राज्य परिवहन महामंडळाचे कर्तव्यावर असलेले रापम साक्री आगाराचे चालक विजय भामरे यांना मारहाण करणाऱ्या इसमास शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी वाढीव कलम तीनशे त्रेपन्न लावण्यात यावे व या आरोपीस अटक करावी अशा मागणीचे निवेदन बहुजन परिवहन अधिकारी कर्मचारी संघटनेच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांना देण्यात आलं आहे.
काल आमचे राज्य परिवहन महामंडळाचे चालक आपली रापा बस घेऊन धुळ्याहून साक्रीच्या दिशेने जात असताना विद्यावाहिनी कॉलेजच्या समोरून रॉयल वाईन शॉपच्या स्टॉपवर गाडीत एक अनोळखी प्रवासी बसला आणि त्या प्रवाशाने कुणाला न सांगता परत गाडीतून उतरला आणि परत धावत्या बसमध्ये चढला. हे जेव्हा जाब आमच्या चालकाने त्यांना विचारला की बाबा तुम्ही गाडीतनं पडून जाल किंवा तुम्हाला दुखापत होईल तर तुम्ही मला जर सांगितलं असतं तर गाडी थांबवली असती, परंतु त्या प्रवाशाने याचा राग येऊन आमच्या चालकाला कर्तव्यावर असताना मारहाण केली, जीवे ठार मारण्याची धमकी दिली. याच्या बाबतीत आम्ही पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करायला गेलो असता पोलिसांनी संध्याकाळपर्यंत गुन्हा दाखल करून घेतला नाही. याच्या बाबतीत आमचे विभाग यंत्र साहेब यांनी स्वतः व्यक्तिशः फोन करून आणि पत्राद्वारे विनंती केली की बुवा यांच्यावर जी काही कारवाई आहे ती कारवाई करा. त्याच्यानंतर सात वाजेला गुन्हा दाखल करून घेतला, परंतु त्याच्या तीनशे त्रेपन्न सारखा हा जो शासकीय कामात अडथळा आणला हा कलम दाखल करून घेतलेला नाही. त्याच्यामुळे राज्यभरात जे चालक वाहक आहेत यांच्यावर असे मारहाणीचे प्रकार घडतात आणि त्याच्यामुळे आमच्या चालकांची वाहकांची मनस्थिती वाईट असते आणि त्याच्यामुळे चालक वाहकांना काम करणं हे अवघड होऊन बसतं. त्याच्यासाठी आम्ही प्रशासनाला विनंती केली आहे की कालच्या या ज्या घटनेत विजय भामरे यांना जी मारहाण झाली, मारहाण करणाऱ्या संबंधित इसमावर वाढीव कलम तीनशे त्रेपन्ननुसार कारवाई करावी. याच्यासाठी माननीय काळे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला याच्या बाबतीत सकारात्मक कारवाई करण्याबाबत आश्वासन दिले.
निवेदन देतेवेळी संघटनेचे विभागीय अध्यक्ष वाल्मिक पवार, सचिव अनिल ठाकूर, सिद्धार्थ सोनवणे, प्रवीण सोनार, विजय भामरे, दीपक पाटील, युवराज पाटील, प्रमोद चव्हाण यांसह आदी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News.